अचलपूर वकील संघाची निवडणूक येणाऱ्या पाच मेला होणार असून या निवडणुकीत संघर्ष पॅनल विरुद्ध परिवर्तन पॅनल रिंगणात उभे आहे. मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून या निवडणुकीत दोनशे चौतीस वकील बांधव मतदानाचा हक्क बजावणार आहेत. संघर्ष पॅनल यांच्याकडून ॲडव्होकेट सुदामा गिरनी हे अध्यक्षपदाचे उमेदवार असून परिवर्तन पॅनलमध्ये ॲडव्होकेट गोरले अध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उभे आहे. या निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट रवाडे काम पाहत आहेत. येणाऱ्या सहा तारखेला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे.
हे अचलपूर_बार असोसिएशन अचलपूर वकील संघाच्या निवडणुका येणाऱ्या पाच तारखेला होणार असून या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट रवाडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकूण अशी निवडणूक प्रक्रिया कशी राहते आपण जाणून घेऊया आणि या निवडणुकीबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया हे सुद्धा जाणून घेऊया.
हा, या निवडणुकीमध्ये अ, या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाकरिता ॲडव्होकेट गोरले, ॲडव्होकेट गिडवानी, तसेच उपाध्यक्षपदाकरिता ॲडव्होकेट खेरडे, ॲडव्होकेट परवेज हे उभे आहेत. तसेच अ, अ, सचिव पदाकरिता ॲडव्होकेट पाठक व ॲडव्होकेट वाघमारे, तसेच सहसचिव पदाकरिता राजेश भगत हे मैदानात आहेत. तसेच अ, कोषाध्यक्ष पदाकरिता सय्यद मुस्तफा अली, सय्यद शौकत अली आणि महेंद्र ना रामनारायण खनवे, अ, कार्य कार्यकारी सदस्य पदाकरिता संजय आहाके, आशिष कुमार बदरके, अतर आसिफ खान, संकेत मेहरे, मोहम्मद राहील आणि मानसी पिटकलवार व मंजू नरेठे आणि सुनील वानखडे हे उभे आहेत. निव निवडणूक ही तारीख पाच पाच चोवीसला घेण्याचे ठरले आहे. नि निवड मतदानाची वेळ ही नऊ ते तीन वाजेपर्यंत राहील. सर्वांनी शांततेनं मतदान करावं हीच माझी अपेक्षा आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पूर्णपणे म- उमेदवारांनी आणि मतदारांनी खबरदारी घेण्याची कृपा करावी.
एकूण वकील मतदार किती आहेत आणि ही या निवडणुकीची काउंटिंग केव्हा होणार, निकाल केव्हा लागणार आहे?
हा एकूण हा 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 एकूण मतदार हे दोनशे चौतीस आहे मतदार यादीप्रमाणे. तसेच मतदानाची वेळ ही नऊ ते तीन वाजेपर्यंत संपणार आहे आणि तीन ते चार वाजेपर्यंत मतपत्रिकेची सॉर्टिंग करण्याचे ठरले आणि चार नंतर निकालाला सुरुवात होईल.
एकूणच येणाऱ्या पाच तारखेला अचलपूर वकील संघाच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहेत आणि या निवडणुकीवर सर्वांचे लक्ष लागले. एकूण म्हणजे अचलपूर वकील संघामध्ये दोनशे चौतीस वकील मतदार आहेत, ते आपले विवेक बुद्धीने आपला मत मतदान करणार आणि विशेष म्हणजे यामध्ये ॲडव्होकेट अ, सुदामा गिडवानी हे संघर्ष पॅनलकडून अ, मैदानात आहेत अध्यक्षपदासाठी आणि ॲडव्होकेट गोरले हे परिवर्तन पॅनलकडून या मैदानामध्ये आहेत.
मतदान हक्क
एकूण कोण बाजी मारते यांच्याकडे लक्ष लागले आहे. एकूणच या अचलपूर न्यायालयाच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत मागील दोन वर्षा अगोदर ॲडव्होकेट तरुण शेंडे होते, आता ज्यांचा कार्यकाळ संपत आहे ते ते ॲडव्होकेट नितीन चौधरी आहेत. आता कोण अध्यक्ष होणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. काय म्हणणार वकील साहेब, या निवडणुका लागल्या, काय वकील म्हणजे वकील संघाच्या माध्यमातून इमारतीचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे, काय म्हणणार?
नाही नितेश, सगळ्यात महत्वाचं असं आहे की तुम्ही नितेश किल्लेदार असून मराठीतनं ज्या पद्धतीनं तुम्ही ते सगळं बोलता आहात ना, त्याचं कौतुक जे आहे ते महत्वाचं आहे, है ना.
इधर ही
आम्ही ज्या मातीत राहतो ना, त्या मातीतला शब्द आमच्या तोंडी असला पाहिजे, त्याला म्हणतात धन्यवाद. ती कृतज्ञता आपल्यात असली पाहिजे मातीबद्दलची. आम्ही जनरली की आमची मातृभाषा कोणती आहे, मग ती हिंदी येते, तर मग आम्ही हिंदीतनं बोलतो, है ना. परंतु जिथे राहतो तिथे तुम्ही मला नितेश आज इतकं आनंदित केलं. आणि तो जो किंग मेकर वगैरे शब्द वापरला त्याच्यात माझा विश्वास नाही. माझा विश्वास असा आहे की जे आहे त्याला समोरे जायचं, ते करायचं. आणि वकील लोकांकडे समाजाचं एक लक्ष असतं की त्यांना एक समाजामध्ये बुद्धिवान लोक, बुद्धिवंत लोक, बुद्धिजीवी वर्ग म्हणून संबोधण्यात येते. वकिलांकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन असतो लोकांचा. म्हणून वकिलांनी त्यांच्या निवडणुका लढताना त्याच्यात बुद्धिजीवीपणा आणल्याशिवाय ती निवडणूक लढू नये असं माझं अनेक वर्षापासूनचं मत आहे. तुम्ही मागे पण मला एकदा माझा साक्षात्कार घेतला होता, तेव्हाही मी हे बोललो होतो की जे तुम्ही आहात ते रिफ्लेक्ट झालं पाहिजे. तुम्ही जर पत्रकार आहात तर तुम्ही पत्रकार दिसलं पाहिजे, तुम्ही जर वकील आहात तर तुम्ही वकिलासारखी बुद्धिवंत तुम्ही किमान दिसलं तरी पाहिजे. आताच्या निवडणुकीमध्ये गिडवानी साहेब आहेत संघर्ष पॅनलकडून, परिवर्तन पॅनल आपली निवडणूक लढते आहे, संघर्ष पॅनल आपली निवडणूक लढते आहे. आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि संघर्ष हे जीवन आहे, म्हणून जीवा जीवनाला जगता आलं पाहिजे हे महत्वाचं आहे.
अध्यक्षांकडून जे वकील आहे, आता नवीन नवीन पिढीचे मुलं येत आहे, वकील वकील वकिली क्षेत्रामध्ये इंजिनियर डॉक्टरपेक्षा वकिली क्षेत्रामध्ये जाण्यास सुद्धा काहीतरी म्हणजे वेळ लागलेला आहे मुलांना. नाही भाऊ, संविधानही वाचा, जज होतो आपण, म्हणजे एक जो पोलीस ऑफिसर असतो तो जजला सॅल्यूट करते, म्हणून पोलीस होण्या अधिकारी होण्यापेक्षा जज व्हा ना.
वा क्या बात.
म्हणून असं या क्षेत्रामध्ये येणारे जे नवीन जे लोक आहेत त्यांच्या संदर्भात काय?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये नितेश मी तुला सांगतो, अतिशय खेदजनक परिस्थिती फक्त अचलपूरची. एका ठिकाणी ही राजधानी होती एका वेळेस, नंतर जिल्हा होता, आता तालुका झाला. चांदूरला बिल्डिंग आहे, धारणीला न्यायालयीन इमारत आहे, अंजनगावला न्यायालयीन इमारत आहे, दर्यापूरला होऊ घातलेली आहे, अमरावतीला मोठं न्यायालय आहे. अचलपूरला जिल्हा न झाल्यामुळे, अचलपूरचा जिल्हा न झाल्यामुळे फक्त ह्या सहा कोर्टावरती आम्ही अवलंबून आहोत. कमीत कमी अडीचशे वकील.
तर आम्हाला फोरम नाही, जसं लेबर कोर्ट नाही, इंडस्ट्रीयल कोर्ट नाही, है ना. त्यावेळेस आम्ही तीस वर्षापूर्वी भांडून ते सेशन कोर्ट इथे आणलं, म्हणून एक फोरम तरी आहे की सेशन कोर्टासाठी अमरावतीला जावं लागत नाही, है ना. परंतु लेबर कोर्ट असलं पाहिजे, इंडस्ट्रीयल कोर्ट असलं पाहिजे, कामगार न्यायालय आहे, तुमचं ग्राहक पंचायत आहे, है ना, आर डी सी आहे, है ना, एक एक उपविभागीय अधिकाऱ्यानंतर.
आता मला असं वाटतं चार ते सहा सेशन कोर्ट झाले तुमच्याकडे आणि आतापर्यंत सुद्धा आपल्या इथे बाल लैंगिक शोषण अत्याचार कायद्याच्या संदर्भात ते जे कोर्ट हायकोर्टने आपल्याला वारंवार म्हटलं, हायकोर्टची अवमानना सुद्धा या न्यायालयाने केली आहे, या संदर्भात काय म्हणणं?
हो, बर बर नाही, ते कसं आहे, ते ते एक ज्युडिशियल प्रोसेस आहे. नवीन बिल्डिंगच्या इमारतीचं भूमिपूजन झालेलं आहे, म्हणून आता जी कार्यकारिणी निवडून येणार आहे नितेश, याला ज्युनियर ॲडव्होकेटच्या हिशोबाने फार महत्व आहे. दोन जे एम एफ सी आणि सहा सेशन कोर्ट असा विचित्रपणा कुठे पाहायला नाही मिळणार. कमीत कमी दहा ते बारा जे एम एफ सी पाहिजे आम्हाला, तिथे दोन जे एम एफ सी आहेत. तर म्हणून ज्युनियर्स जे त्यांच्या पोट्या पाण्याचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, तर जी कार्यकारिणी आता निवडून येईल नितेश, त्याच्याकडे आपल्या तालुक्यातल्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे. कारण इमारतीमध्ये वकिलांची बसण्याची जागा, ग्रंथालय, सिनियर वकिलांची काय व्यवस्था आहे, लिफ्ट कशी आहे, काय आहे, हे सगळं त्या कंत्राटदाराकडून आणि ज्युडिशियरीकडनं करून घेणं जबाबदारीनं, याला फार महत्व आहे. म्हणून ही निवडणूक जी आहे ती वकिलांचं पुढचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे असं मी तुम्हाला सांगेन.
असं आपल्याला वाटतं जे पोस्कोचे कोर्ट पोस्कोचे कोर्ट सुरू व्हायला पाहिजे होते आपल्या इथे, परंतु आता अद्यापही सुरू झालेले नाही. वारंवार कोर्टाने हायकोर्टाने नोटिसा सुद्धा दिलेल्या आहे, आपल्याला जागा भेटली नाही, जागेच्या अभावामुळे झालं असणार किंवा पोस्कोचे संदर्भातील या जिल्ह्यामध्ये या अचलपूर आणि या म्हणजे क्षेत्रामध्ये न्यायालयीन क्षेत्रामधील पाचशे पेक्षा जास्त विषय प्रलंबित आहे.
नाही नितेश, तुझा अभ्यास चांगला आहे, मला मला बरं वाटते असं ऐकून की कोणी प्रश्न विचारताना त्यांना अभ्यास केला पाहिजे. नंतरच्या घडामोडीत एक गोष्ट झाली की त्यांनी पोस्को जे आहे त्याचे केसेस सुरू केले, त्याचे अधिकार दिले. तुम्ही जे स्वतंत्र न्यायालयाचं म्हणताय की बाललैंगिकचं एक स्वतंत्र न्यायालय जे हायकोर्टाने म्हटलं की लवकर स्थापन करा, मागे त्याच्यासाठी आपण शहरात जागा पण पाहिल्या, परंतु हा प्रेमायसेस हे हे वीस एकराचं प्रेमायसेस सोडून बाहेर जाणे कुठेही प्रशस्त नव्हतं नितेश. आणि म्हणून आता नवीन इमारत जी आहे त्याला चारशे दिवसाचा कालावधी दिलेला आहे, म्हणून दोन हजार सव्वीस मध्ये जी आहे जास्तीत जास्त सेशन कोर्ट राहतील, परंतु त्याच्याही पेक्षा इथे जे एम एफ सी न्यायालय जे आहे, जी कामं प्रलंबित आहे त्याचं खूप महत्व आहे. आणि म्हणून हे नवीन इमारत, नवीन न्यायालय, जिल्हा नाही झालं तरी जिल्ह्याचे न्यायालय इथपर्यंत आणण्याचं काम हे जबाबदारी आहे, ही मोठी जबाबदारी.
हे हे कोर्ट सुरू नाही होण्याचं महत्वाचं कारण म्हटलं जात आहे नाही पाठपुरावा म्हणजे वकील लोकांची अशी मागणी आहे की आम्हाला जवळ कोर्ट पाहिजे.
पाठपुरावा
आता जे उच्च न्यायालय आहे औरंगाबाद जे खंडपीठ आहे संभाजीनगर छत्रपती संभाजी, त्या चौदा किलोमीटर अंतर अंतर आहे त्या कोर्टामधून, तरी वकील लोकांना जवळ पाहिजे, म्हणजे मी इथून त्या कोर्टामध्ये जाऊन त्या कोर्टामध्ये इथे जाऊ असं असा काही विषय आहे का?
नाही नाही नितेश, ते सगळं ज्युरिडिक्शन जे आहे ते वकील ठरवत नाही, कधीच ठरवत नाही.
मी जर म्हटलं की धारणीला कोर्ट नको, आम्हाला धारणीला कोर्ट नको, तर आमच्या नाही म्हणण्यामुळे किंवा तुमच्या हो म्हणण्यामुळे धारणीला कोर्ट नाही होणार आहे.
दोन हजार चोवीसला या निवडणुकीला सामोरं जात आहेत. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात त्या निवडणुका पार पडत आहेत आणि तोलामोलाचे सर्व दोन्ही पक्षाकडून उमेदवार उभे आहेत. त्या सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि या वर्षीची अध्यक्षपदाची माझ्या इतर उमेदवारासोबत निवडणूक लढवायचं माझं एक फार मोठं प्रयोजन आहे. माझ्या मनात वकिलांच्या समस्येविषयी, सिनियरच्या समस्येविषयी आणि वकिलांचं जे अकोमोडेशन आहे त्याच्याविषयी, तसंच काही प्रिसाइडिंग ऑफिसरकडून ज्युनियर्सना ज्युनियर्स जी अडवणूक होते कधी कधी छोट्या छोट्या गोष्टीवर, कारण ते अननुभवी असतात, तर त्याच्याकरता कसं निराकरण करता येईल याविषयी मी माझ्या मनात अनेक योजना एक डोक्यात घोळत आहेत. तर सर्वप्रथम माझं सर्वात जास्त प्राधान्य जर राहील तर सिनियर जे वकील आहेत त्यांचा सन्मान वाढवणे, त्यांचा आदर वाढवणे आणि त्या सिनियरचा जो अनुभव आहे तो अनुभव त्यांनी ज्युनियर लोकांना द्यावा आणि त्यांना पुरेसं प्रशिक्षित करावं, त्यासाठी सिनियर्सना विनंती करणे, त्यांना त्यासाठी त्यांच्या कामाच्या व्यस्ततेतूनही काम वेळ काढ काढण्यास लावणे आणि त्यांच्या सिनियर लोकांचे असे विविध प्रकारचे लीगल विषयावर सेमिनार आयोजित करणे, जेणेकरून अचलपूर वकील संघाचा प्रत्येक ज्युनियर हा सक्षम वकील झाला पाहिजे, तेवढ्याच ताकदीने आपल्या कायद्याचं ज्ञान घेऊन न्यायाधीशांपुढे आपल्या पक्षकारांची बाजू मांडण्यास तो ताकदीने उभा राहिला पाहिजे. याकरता माझ्या मनात ज्युनियरचा स्तर कसा वाढेल, त्यांचा वकिलीचा स्तर कसा वाढेल, त्यांचा त्यांची अभ्यासाची रुची आणि त्यांचा युक्तिवादाचा जो स्तर आहे तो सिनियरच्या मार्गदर्शनाखाली कसा वाढेल, त्याकरता विविध त्यांच्या चर्चासत्र घेणे, त्यांची तयारी करून घेणे आणि तसंच ज्युडिशियल परीक्षा ज्या ज्युडिशियल ऑफिसरच्या ज्या परीक्षा आहेत त्यांच्याकरता याचा कसा उपयोग होईल ते त्याकरता विविध चर्चासत्र आणि त्याकरता योजना राबवणे हे माझ्या मनात घोळत आहे. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे की इथे दिवसेंदिवस वकिलांची संख्या खूप वाढत आहे. आम्ही ज्यावेळेस एकोणीसशे नव्वदला वकील आलो त्यावेळेस केवळ तीस वकील होतो, त्यात दहा पट भर पडलेली आहे. जरी आज मतदारांची संख्या दोनशे चौतीस असली तरी त्या व्यतिरिक्तही अनेक वकील इथे इन्कमिंग येणारे आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही होऊ शकलं काही कारणामुळं, तर ही संख्या आता तीनशेला क्रॉस करणार आहे. तर तीनशे वकिलांना नवीन बिल्डिंगमध्ये पुरेसं अकोमोडेशन मिळालं पाहिजे, त्यांच्या टेबल खुर्चींची व्यवस्था, त्यांना काम करण्याची सुविधा जागा मिळवून देण्यासाठी माझे असलेले राजकीय संबंध त्या बिल्डिंगच्या बजेट वाढवण्यासाठी आणि त्यातून जे वकिलांच्या बसण्याची जागा आहे त्यात पुन्हा वाढ करून घेणे आणि जे नियोजित तीनशेचं टार्गेट आहे वकिलांचं येणारं, त्या तीनशेही वकिलांकरता बसण्याची आणि काम करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे याकरता सतत ज्युडिशियरीकडे, उच्च न्यायालयाकडे, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ज्याही काही मार्गाने सतत पाठपुरावा करता येईल तो मी निश्चित मी माझ्या कार्यकाळात करणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे की आमच्या महिला भगिनी ज्या आहेत, विधिज्ञ भगिनी, त्यांचे खूप प्रश्न आहेत, त्यांना काही अडचणीला सामोरं जावं लागतात, तर खूप कुचंबना होते. आपण मी पुण्या माझा बोलण्याचा रोख कुठे आहे हे आपल्याला निश्चित समजलं असेल. त्यांच्यासाठी आव वेगळी व्यवस्था उभारणे खूप आवश्यक आहे. त्याच्याकरता महिला वकील संघाचा हॉल एक वेगळा असणे, त्यात सर्व शौ वॉशरूम आहे, पिण्याच्या पा पाण्याची व्यवस्था आहे आणि त्यांची प्रायव्हसी कशी जपली जाईल या बाबतीत तुमच्या सर्व सुखी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे याच्याकरता मी सतत जे बांधकाम विभाग आहे किंवा आमचे प्रशासकीय न्यायाधीश आहेत उच्च न्यायालयाचे, त्यांच्याकडे मी सतत पाठपुरावा करणार आहे. आणि तसंच वकिलांचा
आपण मतदारांना काय अपील करणार वकिलांना की मला मतदान करा?
माझा आपणा सर्व मतदार बंधू भगिनींना एक नम्र आव्हान आहे, आव्हान आणि कळकळीची विनंती आहे की आव्हानापेक्षा मी ही कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतो की मी तुमच्या मनातला माणूस आहे हे तुम्ही जाणता आहात आणि मलाही ते कळते आहे. आणि मला ह्या जी मी मनोगत व्यक्त केलं त्या सर्व योजना अंमलात आणण्याकरता मला मतदारांना एकच आग्रहाची विनंती आहे की मला आणि माझ्या सोबत असणाऱ्या सर्व उमेदवारांना भरभरून पाठिंबा द्यावा, सहकार्य करावं. त्यांच्या मताचं जे दान आहे ते या आमच्या याचक उमेदवारांच्या पदरात भरभरून द्यावं आणि आम्हाला विजयी करावं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व मतदारांची, सर्व विधिज्ञ बंधू भावांची मला सेवा करण्याची एक संधी द्यावी, एवढं मी या प्रसंगी आवाहन करतो.
अचलपूर वकील संघ असा आहे की ह्या निवडणुका एका दिवसापुरते एका दिवसापुरते असतात. त्यानंतर पाच तारखेनंतर सहा तारखेला सर्व एक संघ असा अचलपूर संघ दिसेल. फक्त वैचारिक वैचारिक थोडे इलेक्शनमुळे मतभेद होतात, परंतु आम्ही त्याच दिवशी विसर विसरून घेत जातो.
योगिता राहिली ना? योगिता दीदी को फोन लगाना नहीं.
वास्तविकता अशी आहे की ही परंपरा आहे की निवडणूक घेतली पाहिजे. निवडणूक घेतली म्हणजे प्रत्येक उमेदवाराच्या भेटी होतात, बोलणं होतात, चालणं होतात. त्यामुळे ह्या निवडणुकीमुळे पण अचलपूर वकील संघ असा आहे की त्याच्यात एकमेकांमध्ये कुठलंही वैरत्व येत नाही. माझं असं मत मत म्हणणं आहे की मी आज ओपनली आपल्याला सांगतो की परिवर्तन पॅनललाच आमचा सपोर्ट आहे. परिवर्तन म्हणजे ज्याच्यामध्ये सर्व काही वर्तन आहे असं परिवर्तन आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मी आव्हान करतो की सर्वांनी परिवर्तन पॅनलला वोटिंग करावं. आणि दुसरं जे प संघर्ष पॅनल आहे ते सुद्धा व्यवस्थित आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु जे मित्र ग्रुप असे एक वकिलांचे होतात त्यानुसार आपले वकील डिवाईड होतात, फक्त त्या दिवसापुरते होतात, बाकी एक संघ असतो.
अचलपूर वकील संघाची दोन हजार तेवीस ते सव्वीसपर्यंतची जी आता निवडणूक आलेली आहे त्यामध्ये महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सगळ्या दूर झाल्या पाहिजे आणि अपेक्षा अशी आहे की निवडणूक ही शांततापूर्वक पार पडली पाहिजे, कोणत्याही प्रकारचा वादविवाद न होता. कारण की इलेक्शन हे आहे दोन तीन दिवसाचं, त्यानंतर सगळ्यांना आपल्या जेंट्स वकील असो लेडीज वकील असो सगळ्यांना एकत्र मिळून काम करावं लागते. म्हणून निवडणूक एका ठिकाणी आणि आपलं वैयक्तिक जे प्रोफेशन आहे ते एका ठिकाणी, म्हणून शांततापूर्वक पार पडावी आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही निवडून आल्यानंतर पूर्ण करण्याची
अ, कोणत्या पॅनलला सपोर्ट करत आहे आपण?
संघर्ष प्रणाली.
कोण आहे आपले उमेदवार?
कोणतं पद आहे? नाव सांगा.
जॉईंट सेक्रेटरीसाठी उभी आहे मी. मला भरघोस मतांनी निवडून जर आला तर मी सगळ्यांच्या समस्या जे काही त्यांच्या अडचणी आहेत संघातर्फे आहेत किंवा ज्युडिशरीतर्फे आहेत त्या सगळ्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.
हसो मत तू, हसो मत, बिलकुल मत हसो.
काय प्रतिक्रिया आप- आपल्या काय प्रतिक्रिया निवडणुकासंदर्भात? काय प्रतिक्रिया?
नाही, मी उभी नाही ना सर.
नाही, काय प्रतिक्रिया निवड, काय अपेक्षा आहे, काय तुम समस्या असतात?
नाही, अपेक्षा ह्याच आहे आमच्या की अं, ज्या लेडीज आहेत आता, ज्या आम्ही लेडीज आहे, आतापर्यंत कसं लेडीज खूप कमी उभ्या राहत होत्या, पण आता यावर्षी आमचं असं म्हणणं आहे की लेडीजनी भरपूर लेडीजनी उभं राहायचं इलेक्शनला आणि भर ब- सगळ्या लेडीजनी त्यांना सपोर्ट करायचं, कारण जर लेडीज लेडीजला सपोर्ट करत असेल तरच आपण निवडून येऊ.
शांत
आणि आपले जे मतं आहे जेंट्सनी मांडल्यापेक्षा एक लेडीज चांगलं व्यवस्थित व्यवस्थितपणे मांडू शकते. म्हणून माझी अशी इच्छा आहे की आमच्या सगळ्या ज्या तीन तिन्ही लेडीज आहे आणि जो आमचा संघर्ष पॅनल आहे किंवा आमचं परिवर्तन आहे याच्यात वादविवाद न करता जे लोक आहेत तिथले जे उमेदवार आहेत त्यांनी शांततापूर्वक हे मतदान करावं आणि शांततापूर्वक हे निवडून द्यावं ज्यांना.
हां, संपले का?